आज आपल्या किचनमध्ये बनत आहे बटाट्याच्या एकाच भाजीपासून दोन प्रकारचे नाश्ता. म्हणजे एकदाच भाजी करून ठेवायची आणि ती भाजी आपण दोन दिवस वेगवेगळा नाश्ता करून वापरायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
तर इथे आपण दोन प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत, म्हणून एक ते सव्वा किलो बटाटे आपण इथे कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये बटाटे बुडेल एवढं पाणी घालून दोन शिट्ट्या काढून आपण एक बटाटे उकळून घेतले आणि आता या बटाट्याचे आपण सालं काढून घेऊ. इथे आपले सगळे बटाटे आता सोलून झालेले आहेत. चला तर मग यापासून आपण पहिल्यांदा भाजी तयार करून घेऊ. भाजी फोडणी घालण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवून त्यामध्ये मोठ्या चमच्याने दीड चमचा भरून तेल घालून घेतलं आणि तेल इथे आपण छान कडकडीत तापवून घेऊ. तेल छान तापलं, आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक आकारामध्ये कापून घेतला, तो घालून घेतला. अर्धा सेकंद कांदा आपण यावरती तेलामध्ये परतवून घेतला. आता त्यामध्ये एक चमचा भरून सोप, दोन हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे आणि दहा ते कढीपत्त्याचे असे बारीक आकारामध्ये कापून घेतलेले पानं घालून हे सर्व यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलं. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा भरून हळद, एक चमचा भरून धनेपूड घालून घेतली आणि हे सगळं व्यवस्थित आपण एक मिनटं तेलावरती परतवून घेतलं. एक मिनटं झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये हे आपले उकळून घेतलेले असे बटाटे घालून घ्यायचे आणि हे सगळं यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक चमचा भरून मीठ घालून घेतलं आणि आता सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपले बटाटे उकळलेलेच असल्यामुळे आपल्याला शिजवायचं नाही आहे, तर व्यवस्थित मिक्स करून या भाजीला आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा इथे भाजीमध्ये बटाटे बिलकुल बटाट्याच्या फोडी राहू नये म्हणून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण ही भाजी अशी मॅश करून घ्यायची. बघा, म्हणजे अजिबात बटाट्याच्या फोडी इथे राहणार नाही आणि प्लेन अशी आपली ही बटाट्याची भाजी तयार होईल.
भाजी इथे व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे आणि आपल्या भाजीला छान वाफसुद्धा आलेली आहे. आता वरून आपण इथे भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली आणि ही भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतली. इथे आपली भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ही भाजी गार करून घेऊ. ही आलूची भाजी इथे पूर्णपणे गार झालेली आहे आणि आता एका बाउलमध्ये मी काढून घेतली. चला तर मग यापासून पहिल्या रेसिपी सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण बनवणार आहोत आलुचा पराठा. त्यासाठी चपातीसाठी जी आपण कणिक भिजवतो ना त्या कणिकमधून एक मोठ्या आकाराचा गोळा काढून घेतला आणि तो हातावर दिसत असल्याप्रमाणे आपण गोल करून घेतला. असा हा गोळा आता आपण पहिल्यांदा कोरड्या कणकेमध्ये बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर पुरी एवढा हा गोळा पहिल्यांदा आपण लाटण्याने लाटून घ्यायचा. इथे आपली आता छोटी चपाती लाटून झालेली आहे. यामध्ये आता आपण जेवढा कणकेचा गोळा घेतला होता ना तेवढाच या भाजीचा गोळा घालून असं चारही बाजूंनी याला आपण असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे हा पराठा उकलणार नाही. आणि असं सगळं एका पॅक केलं की असं व्यवस्थित हा पार्टसुद्धा वरचा पार्टसुद्धा पॅक करून घ्यायचा आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे वरचा पार्ट दाबून आपण याला कोरड्या कणकेमध्ये बुडवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हा पराठा आता इथे लाटून घेऊ. बघा, हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा पराठा इथे लाटून घ्यायचा आहे आणि बघा आपला हा पराठा अजिबात साईडनी फाटलेला नाही आहे. तर खूप छान असा हा पराठा गोल आकारामध्ये इथे लाटला गेलेला आहे. पराठा लाटताना आपल्याला खूप जास्त जाड पण ठेवायचा नाही आहे आणि खूप पातळ पण करायचा नाही आहे. तर चला मग हा पराठा आता आपण तव्यावरती शेकून घेऊ. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवून गॅस आपण सुरू करून घेतलेला आहे आणि हलकासा तवा आपण इथे तापवून घेतला. अगदी चार ते पाच थेंब तेल आपण या तव्यावरती टाकून सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं. तेल पसरवून झालेलं आहे. आता त्यावरती आपण असा लाटून घेतलेला पराठा घालून घेऊ आणि साईडनी एक अर्धा चमचा आपण तेल सोडून घेऊ. पराठा वरच्या साईडनी हलकासा कोरडा झालेला आहे. आता आपण हा पराठा असा पलटवून घेऊ आणि परत साईडनी एक अर्धा चमचा तेल सोडून घेऊ. असा हा इथे आलूचा झटपट बनणारा पराठा तयार झालेला आहे. दोन्ही साईडनी मस्त हा पराठा आपण खरपूस शेकून घ्यायचा. खालच्या साईडनी परतवून घेऊ. बघा मस्त असा आपला पराठा इथे परतला गेलेला आहे. छान दोन्ही साईडनी पराठा छान परतला की आता आपण हा तयार पराठा आपण एका प्लेटवरती काढून घेऊ. आणि बघा खूपच मस्त असा हा आपला आलुचा पराठा तयार झालेला आहे. पहिल्याप्रमाणेच मी दुसरा पराठासुद्धा लाटून तव्यावरती शेकून घेतलेला आहे. बघा दुसरा पराठासुद्धा अजिबात न फाटता मस्त असा तयार झालेला आहे. तसेच आता आपल्याला जेवढे पराठे पाहिजे तेवढे पराठे आपण तयार करून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता एकही पराठा बिलकुल न फाटता प्लेन आणि गोल आकारामध्ये लाटला गेलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असे सॉफ्ट आलूचे पराठे तयार झालेले आहेत. तर मग कसा वाटला आलुचा पराठा? आवडला असेल तर नक्की बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. नेक्स्ट रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे एक रिकामं बाउल घेतलं आणि त्यामध्ये एक कप भरून चण्याचं पीठ घालून घेतलं. त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून याचा पातळ असा एक बॅटर तयार करून घेऊ. खूप जास्त पातळ नाही करायचं आहे आणि खूप जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपण एक बॅटर तयार करून घेऊ. आणि कन्सिस्टन्सी बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला या बॅटरची ठेवायची आहे, म्हणजे म्हणजे आपल्या या नाश्त्याला छान कोटिंग येईल. हे बाउल आता आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर इथे घेतलेले आहे तीन ब्रेडच्या स्लाइस. हे ब्रेड आपण जो आपला पाणी प्यायचा पेला असतो ना, त्या पेल्याने असे गोल आकारामध्ये कापून घ्यायचे. त्यानंतर इथे आपली ही भाजी तयार शिल्लक आहे, तर ही शिल्लक भाजी आपण यावरती असे लावून घ्यायची, सगळीकडे एकसारखी लावून घ्यायची. बघा असं व्यवस्थित इथे हे सगळं लावून झालेलं आहे. अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या स्लाइसला ही बटाट्याची भाजी लावून घेऊ. तीनही स्लाइसवरती ही बटाट्याची भाजी व्यवस्थित लावून झालेली आहे. सुरुवातीलाच मी गॅसवरती कढई ठेवून इथे तेल मध्यम तापून घेतलेलं आहे. आपण हे आपलं बेसनचं बॅटर घेऊ आणि हे बॅटर आता छान व्यवस्थित सेट झालेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी असायला नको. त्यानंतर यामध्ये आता घालून घेऊ आपण एक पाव चमचा भरून सोडा, खूप जास्त नाही घालायचा. इथे आपण हा खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे आणि त्यावरती हा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती आपण पाणी घालून घेतलं आणि आता हा सोडा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. नाश्त्याची संपूर्ण तयारी झालेली आहे. इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. आता या बेसन पिठामध्ये यामधून एक ब्रेड स्लाइस बुडवून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अलगद ही ब्रेड स्लाइस उचलून आपल्याला गरम तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आता आपण दुसरी ब्रेड स्लाइस घेऊ, तीसुद्धा पहिल्याप्रमाणेच आपण यामध्ये व्यवस्थित डीप करून घेऊ.
आणि ही स्लाइससुद्धा अलगद गरम तेलामध्ये सोडून घेऊ. खालच्या साईडने आपले हे ब्रेड हलकेसे लालसर झालेले आहेत. आता याला आता आपण असं परतवून घेऊ आणि मस्त कोटिंग या ब्रेड स्लाइसवरती आलेलं आहे. आता हा नाश्ता दोन्ही साईडनी गॅसची फ्लेम मंद करून गोल्डन रंगावरती तळून घ्यायचा आहे आणि काही मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता आपला नाश्ता मस्त गुलाबी रंगावरती तळला गेलेला आहे आणि दिसायला तर खूप सुरेख दिसतो आहे. तसेच मंद गॅसवरती तळल्यामुळे हा नाश्ता छान कुरकुरीत होतो. एकदा हा ब्रेड आणि बटाट्याच्या भाजीचा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
शेवटचं जे बेसन पीठ उरलेलं होतं त्यामध्ये कांदा, ओवा आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकून आपण असे भजे तयार करून घेतले. बघा, हे भजेसुद्धा खूप छान असे भजे इथे तयार झालेले आहेत. असे हे तयार भजे आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे झारून तेल झारून घ्यायचं आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचे.
तर तुम्हाला आजचा हा एकाच बटाट्याच्या भाजीपासून दोन प्रकारचा नाश्ता कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.